नमस्कार, Home food-Marathi या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण अळूच्या पानाची मस्त अशी पातळ भाजी तयार करणार आहोत. बघा, सर्व अळूचे पानं मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता हे सर्व अळूचे पानं आपण एकत्र जमा करूया आणि व्यवस्थित छान मस्त असे बारीक कट करून घेऊया. बघा, संपूर्ण अळूचे पानं आता व्यवस्थित आपण कट करून घेऊया. या अळूच्या पानाची तुम्ही अळूची वडी खाल्ली असेल, बेसन खाल्लं असेल. आज आपण अळूची पातळ भाजी. अळूच्या पानामध्ये भरपूर विटॅमिन्स असतात, त्यामध्ये iron, calcium, vitamin A, vitamin B आणि सी आणि पोटॅशियम आणि भरपूर प्रमाणामध्ये फायबर असतं. आपल्या आरोग्यासाठी अतिशय उत्तम असं हे टॉनिकचं काम करतं हे अळूची पानं. तर आहारामध्ये नक्की याचं तुम्ही सामील करा. बघा, अशा पद्धतीने संपूर्ण जे अळूचे पाने बारीक व्यवस्थित मी कट करून घेत आहे आणि आपण ह्यात याची अळूची भाजी बनवणार आहोत. अत्यंत साधी आणि सोपी आणि चविष्ट अशी ही भाजी तयार होते. अळूची भाजी ही कोणत्याही प्रकारे फवारा किंवा त्याला कीटकनाशकाचा वापर न करता आणि खताचा वापर न करता ही नॅचरल प्रोसेसने ही भाजी उगवत असते. त्यामुळे ही भाजी आपल्या आहारामध्ये तुम्ही नक्की शामिल करा. कोणत्याही प्रकारचे रासायनिक घटक आपल्या आहारामध्ये या भाजीच्या मधून जाणार नाही. बघा, अशा पद्धतीने संपूर्ण भाजी मी कट करून घेतलेली आहे. त्यानंतर बघा, आता कुकरचं पॉट घेतलेलं आहे, त्यामध्ये ही भाजी पूर्णपणे मी घालून घेतलेली आहे. त्यानंतर बघा, ही भाजी करण्यासाठी अर्धा वाटी मी चणा डाळ घेतलेली आहे आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, चिंचेचे बाटूक घेतलेले आहेत मोठे आणि बेसन घेतले 2 चम्मच आणि अर्धा वाटी मी शेंगदाणे घेतले आहे. तुम्ही खोबरं सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर भाजीचे साहित्य बघा, जिरं आणि मोहरी घेतलेली आहे, थोडीशी हळद घेतलेली आहे आणि थोडासा हिंग सुद्धा घेतलेला आहे. 2 लाल मिरच्या घेतलेल्या आहे, मिरचीचे प्रमाण आवडीप्रमाणे करू शकता. 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर घेतलेला आहे आणि थोडासा मी कढीपत्ता घेतलेला आहे. तिखटाचे प्रमाण आवडीप्रमाणे कमी जास्त तुम्ही करू शकता. चण्याची डाळ जी घेतली होती ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर थोडासा यामध्ये मी लसूण घालून घेत आहे आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत, त्या सुद्धा घालून घेत आहे. जे चिंच घेतली ते चिंच सुद्धा मी यामध्येच घालून घेणार आहे. यामध्ये बघा, मी शेंगदाणे सुद्धा आता यामध्ये घालून घेत आहे. त्यानंतर यामध्ये जे मीठ आहे चवीनुसार यामध्ये मीठ घालून घेत आहे आणि कुकरच्या 5 ते 6 शिट्ट्या काढून घेत आहे. मस्त अशा आपल्याला जे चणा डाळ घातली ती छान गल शिजवून घ्यायची आहे. त्यानंतर बघा, भाजी डुबेल एवढंच यामध्ये मी पाणी घालून घेत आहे. 1 ते 1.5 ग्लास मी यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर बघा, आता कुकरमध्ये ठेवते आणि याची 4 ते 5 शिट्ट्या काढून घेत आहे.
बघा अशा पद्धतीची भाजी तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा, खूप छान ही भाजी तयार होते. त्यानंतर बघा तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे नक्की कळवा की तुम्हाला अळूची भाजी कशी वाटलेली आहे. बघा आता कुकरच्या शिट्ट्या काढून झालेल्या बघा अशा पद्धतीने डाळ मी व्यवस्थित 5 ते 6 शिट्ट्यांनी शिजवून घेतलेली आहे. त्यानंतर बघा या भाजीला पूर्णपणे असं जाडसरपणा येण्यासाठी यामध्ये 1 ते 2 चमच मी यामध्ये बेसन घालून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. बेसन घातल्याने मस्त छान अशी घट्टसर ही भाजी तयार होते. बघा अशा पद्धतीने बघा असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. बघा छानच ही भाजी आपली बनवून शिजवून झालेली आहे. त्यानंतर आपण आता भाजीला तडका देणार आहोत. बघा कढईमध्ये 1 ते 1.5 पळी मी तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान तापल्यानंतर यामध्ये मी जिरं मोहरी घालून घेतलेली आहे. त्यानंतर 4 ते 5 हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या त्या घातलेल्या आहे. लसूण घेतला आहे. या भाजीला आपण लसणाचा तडका देणार आहोत. त्यानंतर कढीपत्ता घातलेला आहे. सुक्या मिरच्या लाल घेतल्या त्या 2, त्या सुद्धा घालून घेतलेल्या आहेत. आणि हळद आणि हिंग घेतला होता तो सुद्धा आपण आता घालून घेऊया. बघा लसूण छान आपल्याला मस्त थोडासा लालसर होईपर्यंत मंद आचेवर परतून घ्यायचा आहे. त्यानंतर फोडणीमध्येच मी थोडासा कोथिंबीर घालून घेत आहे. कोथिंबीर घातल्याने भाजीची चव अजून वाढते आपल्या. बघा अशा पद्धतीने मस्त छान असा तडका तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर जी भाजी घोटून घेतलेली आहे ती आपण भाजी घालून घेऊया. बघा अशा पद्धतीने भाजी घातलेली आहे. याला छान आता आपण उकळी काढून घेऊया. भाजी थोडी घट्ट जर वाटत असेल तर यामध्ये थोडंसं पाणी घालून घेऊया. तुम्ही पोळीवर भाकरीबरोबर खाऊ शकता, खूप मस्त ही भाजी लागते. आणि वरून थोडासा कोथिंबीर घातलेला आहे. आता याची छान एक 5 ते 7 मिनिटं मंद आचेवर भाजी शिजायला ठेवूया. त्यानंतर बघा थोडीशी आंबट गोड चव जर तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये मी 1 चम्मच गूळ घातलेला आहे. बघा मस्त ही भाजी आपली तयार झालेली आहे. बघा त्यानंतर झाकण ठेवून मंद आचेवर भाजी शिजायला ठेवते 5 ते 7 मिनिटं. 5 ते 7 मिनिटांनी बघा मस्त असं आपल्या आळूची भाजीची पातळ भाजी झालेली आहे. अशा पद्धतीची भाजी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, मस्त ही भाजी झाली होती. चला तर आपण आता डिशमध्ये घेऊया. बघा अशा पद्धतीची भाजी एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. लगेच भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.